नमस्कार मंडळी, जॉन मार्स यांच्या द गुड सामारिटन ह्या पुस्तकावर आधारित आजच्या आपल्या सखोल चर्चेत तुमचं स्वागत आहे. आपल्याकडे या पुस्तकाचा एक विस्तृत सारांश आहे आणि तो खरंच विचार करायला लावणार आहे.
नमस्कार. हो, नक्कीच. ही एक अशी सायकोलॉजिकल थ्रिलर आहे जी तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवते.
आज आपण काय करणार आहोत, तर ह्या सारांशामधले महत्त्वाचे मुद्दे उलगडणार आहोत. म्हणजे एका हेल्पलाईनवर काम करणारी स्त्री जी लोकांचे प्राण वाचवण्याऐवजी त्यांना आत्महत्येसाठी प्रवृत्त करते.
धक्कादायक कल्पना आहे, नाही का?
अगदी. तर चला, या गुंतागुंतीच्या कथानकात जरा खोलवर शिरूया.
हो, आणि फक्त घटना नाही, तर त्यामागचं मानसशास्त्र, नैतिक प्रश्न आणि हे हाताळणी, मॅन्युप्युलेशन आणि सत्ता, पॉवर या गोष्टी कशा काम करतात यावरही आपण बोलू. म्हणजे सुरुवातीलाच अपेक्षांना कसा धक्का बसतो हे पाहण्यासारखं आहे.
बरोबर. कथेची सुरुवात होते लॉरा नावाच्या स्त्रीपासून. ती इंग्लंडमधल्या एंड ऑफ the line नावाच्या सुसाईड प्रिव्हेन्शन हेल्पलाईनवर काम करते. तिचा आवाज एकदम शांत, सहानुभूती दाखवणारा.
अगदी. ऐकणाऱ्याला वाटावं की कोणीतरी आपल्याला खरंच समजून घेतंय.
पण इथेच तर खरी मेख आहे. ती लोकांना आत्महत्येपासून परावृत्त करत नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ती उलट हळुवारपणे त्यांच्या कमजोर क्षणांचा फायदा घेऊन त्यांना त्या दिशेने ढकलते.
आणि जेव्हा ते खरंच ते पाऊल उचलतात तेव्हा
तेव्हा तिला एक विचित्र समाधान मिळतं.
हो, आणि ती स्वतःला काय म्हणवते? द गुड सामारिटन. जणू काही ती लोकांचं भलं करतेय, त्यांना दुःखातून सोडवतीये. हे किती विचलित करणार आहे.
खूपच. आणि लेखकाने हे सगळं लॉराच्या दृष्टिकोनातून, म्हणजे फर्स्ट पर्सन नॅरेशनमधून मांडलंय. त्यामुळे तिच्या डोक्यात काय चाललंय, तिची ती विकृत विचारसरणी आपल्याला थेट कळते.
भीतीदायक येते. नक्कीच. तिला ठामपणे वाटत असतं की ती काही क्रूर करत नाहीये, उलट दया दाखवतेय. आणि बाहेरून तिचं आयुष्य अगदी नॉर्मल, नवरा, ब्रायन, दोन मुली, सगळं कसं परफेक्ट.
म्हणजे हा फक्त एक मुखवटा आहे.
अगदी. यातूनच ती वाईटाची सामान्यता, म्हणजे बनालिटी ऑफ इव्हल ही कल्पना समोर येते. वाईट कृत्य करणारी व्यक्ती किती सामान्य दिसू शकते, वागू शकते.
कथानकाला खरी कलाटणी मिळते जेव्हा रायन नावाचा एक माणूस हेल्पलाईनवर फोन करतो.
हा महत्वाचा क्षण आहे.
हो, त्याची बायको शार्लट हिने नुकतीच आत्महत्या केलेली असते. तो पूर्णपणे कोसळलेला असतो. त्याला काही कळत नसतं की हे असं का झालं, सगळं तर ठीक होतं असं त्याला वाटत असतं.
बिचारा.
आणि लॉरा हा कॉल घेते. तिचा अक्षरशः काळजाचा ठोका चुकतो.
पण सहानुभूतीने नाही.
नाही नाही, ओळखीमुळे.
बरोबर. कारण शार्लट ती तिच्या शिकारपैकीच एक होती.
लॉरानेच तिला काही आठवड्यांपूर्वी आत्महत्येकडे ढकललेलं असतं.
आणि आता तिचा नवरा मदतीसाठी त्याच हेल्पलाईनवर फोन करतोय. काय योगायोग आहे हा! लॉरासाठी हा धक्का असतो. आता काय करायचं? कॉल कट करायचा की चालू ठेवायचा?
इथे तुझ्या समोर एक नैतिक पेच उभा राहतो खरा, पण तिची जी नियंत्रणाची गरज आहे, जी उत्सुकता आहे, ती जिंकते.
ती कॉलवर राहते.
हो, आणि रायनच्या बोलण्यातून तिला हळूहळू कळायला लागतं की त्याला हेल्पलाईनबद्दल शार्लेटच्या शेवटच्या कॉलविषयी काहीतरी संशय येतोय. आणि इथूनच मग लॉरा आणि रायन यांच्यातलं ते अटीतटीचं, काय म्हणतात त्याला, मानसशास्त्रीय द्वंद्व सुरू होतं. लेखक मग आपल्याला दोघांच्या दृष्टिकोनातून कथा सांगायला लागतो. लॉरा काय विचार करतेय, रायन काय विचार करतोय.
त्यामुळे ताण अजून वाढतो.
अगदी.
मग रायनचं दुःख आता एका ध्यासात बदलतं. त्याला खात्री पटते की शार्लेटच्या मृत्यूमागे कुणाचा तरी हात आहे. तो काहीतरी करायचं ठरवतो.
तो स्वतःच तपास सुरू करतो.
हो, तो शार्लेटचे फोन रेकॉर्ड्स वगैरे तपासतो, हेल्पलाईनचा नंबर शोधतो. मग तो एंड ऑफ the लाईनवर सारखे फोन करायला लागतो. वेगवेगळी नावं सांगून माहिती काढायचा प्रयत्न करतो.
चिकाटी सोडत नाही तो.
नाही. आणि एके रात्री त्याला पुन्हा लॉराचा तोच आवाज ऐकू येतो, शांत, आश्वासक, आणि त्याला एकदम क्लिक होतं की हीच ती व्यक्ती आहे.
त्याला खात्री पटते.
मग सुरू होतो एक धोकादायक खेळ. रायन आता काय करतो, तो स्वतः आत्महत्या करणार असल्याचं नाटक करतो आणि लॉराशी बोलायला लागतो.
अरे बापरे!
हो, त्याचा उद्देश असतो की तिला बोलण्यात गुंतवून तिच्याकडून काहीतरी कबूल करून घ्यायचं किंवा पुरावा मिळवायचा.
आणि लॉरा? तिला कळतं का हा कोण आहे?
सुरुवातीला नाही. तिला वाटतं हा नेहमीसारखाच एक कॉलर आहे. ती तिच्या नेहमीच्या पद्धतीने त्याला हाताळण्याचा प्रयत्न करते, नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करते.
म्हणजे दोघंही एकमेकांना फसवत आहेत.
अगदी. त्यांच्यात एक विचित्र प्रकारची जवळीक तयार होते.
हो, याला छद्मी जवळीक किंवा ग्रोटेस्क इंटिमेसी म्हणतात बऱ्याचदा. म्हणजे वरवरची काळजी, पण आतून पूर्णपणे वेगळे हेतू.
रायन कमजोर असल्याचं नाटक करतोय.
आणि लॉरा काळजी दाखवून त्याला आपल्या जाळ्यात ओढायचा प्रयत्न करतेय. खूप गुंतागुंतीचं नातं आहे हे.
आणि मग रायन अजून एक धाडसी पाऊल उचलतो. तो काय करतो?
तो स्वतः हेल्पलाईनमध्ये स्वयंसेवक म्हणून जॉईन होतो.
काय सांगताय?
हो, त्याला लॉराचा अजून जवळ जायचं असतं. आणि जेव्हा तो तिला पहिल्यांदा प्रत्यक्ष बघतो, त्याला धक्का बसतो.
का? कशी दिसते ती?
अगदी सामान्य, आकर्षक सुद्धा. तिच्या वागण्यात, बोलण्यात कुठेही क्रूरपणाचा लवलेश नाही. ती वाईटाची सामान्यता त्याला पुन्हा एकदा जाणवते.
हे सगळं खूप अस्वस्थ करणार आहे. मग पुढे काय होतं? संघर्ष वाढतो का?
हो, नक्कीच. रायन हेल्पलाईनमध्ये काम करताना गुपचूप पुरावे गोळा करायचा प्रयत्न करतो. कॉल रेकॉर्डिंग्ज, लॉग्स वगैरे मिळवायचा प्रयत्न करतो.
आणि लॉरा, ती काय करते?
लॉरा पण सावध होते. तिला लवकरच कळतं की हा नवीन स्वयंसेवक म्हणजे शार्लेटचा नवरा रायन आहे.
मग ती त्याला उघड करते?
नाही, ती त्याच्याशी खेळायचं ठरवते.
तिला यात आव्हान वाटतं.
अरे देवा!
ती परिस्थितीचा असा काही फायदा घेते की रायन एका दुसऱ्या कॉलरच्या आत्महत्येसाठी जबाबदार ठरतो.
पण ते तर लॉराने केलं असेल ना?
अर्थात. पण ती असं भासवते की रायनने नियम पाळले नाहीत, त्यामुळे त्या कॉलरने आत्महत्या केली.
आणि मग रायनचं काय होतं?
त्याला हेल्पलाईनमधून निलंबित केलं जातं.
आता तर रायन अजून चिडला असेल.
हो, तो अधिक त्वेषाने कामाला लागतो. तो एक टोकाचं पाऊल उचलतो. रात्री लॉराच्या घरात घुसतो.
चोरी.
हो. तिच्याकडे एक बॉक्स असतो, ज्यात तिने तिच्या शिकार झालेल्या लोकांकडून आठवण म्हणून ठेवलेल्या वस्तू असतात. तो बॉक्स तो चोरतो आणि त्यात शार्लटचा फोटोही असतो.
म्हणजे आता दोघांनीही कायद्याची चौकट ओलांडली आहे?
अगदी. रायन न्यायासाठी गैरमार्गाचा वापर करतोय, तर लॉरा स्वतःला वाचवण्यासाठी खोटेपणा आणि फसवणुकीचा.
रायनला काही पुरावा मिळतो का?
त्याला कुठून तरी शार्लटच्या शेवटच्या कॉलची ऑडिओ रेकॉर्डिंग मिळते. हा मोठा पुरावा असतो.
मग तर लॉरा अडकणार.
वाटतं तरी तसं, पण कायदेशीररित्या तो पुरावा कसा मिळाला हे सिद्ध करता येत नाही आणि फक्त आवाजावरून लॉराला दोषी ठरवणं कठीण असतं. इथे व्यवस्थेतील त्रुटी कशा लॉराच्या पथ्यावर पडतात हे दिसतं.
म्हणजे ती अजूनही मोकळीच आहे.
हो, पण आता लॉराला कळतं की रायन खूप धोकादायक बनलाय. तिला काहीतरी निर्णायक करावं लागेल.
ती काय करते?
ती शरणागती पत्करल्याचं नाटक करते. रायनला एका निर्जन ठिकाणी भेटायला बोलावते. ती जागा म्हणजे
जिथे शार्लेट शेवटची दिसली होती.
बरोबर. तिचा खरा उद्देश असतो रायनला विष देऊन संपवणं.
बापरे! म्हणजे ती आता खुनाचा प्रयत्न करतीये.
हो, पण रायन थोडक्यात वाचतो. त्यांच्यात झटापट होते.
आणि मग?
त्याचवेळी लॉरा मदतीसाठी ओरडायला लागते. पोलीस येतात. त्यांना काय दिसतं? एक संतप्त माणूस एका घाबरलेल्या स्त्रीवर हल्ला करतोय.
लॉरा पुन्हा स्वतःला पीडित म्हणून सादर करते.
अगदी. परिणाम काय? रायनला अटक होते, छळवणूक आणि हल्ल्याच्या आरोपांखाली.
नाही, त्याला शिक्षा होते.
हो, त्याची समाजात बदनामी होते आणि लॉरा, ती एक धाडसी स्त्री ठरते जी हल्लेखोरापासून वाचली.
हे तर कथेचं पूर्णपणे अनपेक्षित वळण आहे.
हो ना. इथे सत्य आणि आभास यातली रेषा पूर्णपणे पुसली जाते. व्यवस्थेने, समाजाने लॉराच्या खोट्या कथेवर विश्वास ठेवला.
पण लॉराला समाधान मिळालं असेल का यातून?
वरवर पाहता तिचा विजय झालाय, पण तिला आतून माहीत आहे की रायन जिवंत आहे. त्याला सत्य माहीत आहे. तिला या विजयात समाधान नाही, उलट एक पोकळी जाणवते. आणि गंमत म्हणजे तिला रायनची आठवण येऊ लागते.
काय म्हणताय? आठवण?
हो, त्याच्या त्या तीव्र भावनांची, त्याच्या ध्येयाची. त्यांच्यातलं ते नातं इतकं गुंतागुंतीचं होऊन बसतं.
मग रायनचं काय होतं?
तो शिक्षा भोगून बाहेर येतो?
हो, पण तो पूर्णपणे बदललेला असतो. अधिक कठोर, अधिक निर्दयी. न्यायव्यवस्थेवरचा त्याचा विश्वास उडालेला असतो.
तो आता स्वतःच न्याय करायचं ठरवतो का?
बरोबर. तो लॉरावर पाळत ठेवतो. दुसरीकडे लॉरा पुन्हा कामाला लागलेली असते. ती रेचल नावाच्या एका नवीन कॉलरला आपल्या जाळ्यात ओढते आणि तिलाही आत्महत्येला प्रवृत्त करते.
म्हणजे ती थांबलेली नाहीये?
नाही, पण आता तिच्याभोवतीचा फास आवळायला लागतो. रेचलच्या मृत्यूचा तपास सुरू होतो. रायनला लॉराच्या भूतकाळाबद्दल अजून माहिती मिळते, तिचे मानसिक उपचार, जुन्या घटना.
आणि हेल्पलाईनमधलं कोणीतरी पोलिसांना मदत करतं असंही काहीसं सूचित होतं ना?
हो, कदाचित तिची सहकारी क्लोई. हळूहळू पुरावे जमा होतात आणि पोलीस लॉराच्या अटकेचे वॉरंट काढतात.
अखेर म्हणजे ती पकडली जाते?
पोलीस तिला अटक करायला येतात हे तिला कळतं. तिचं सगळं संपलेलं असतं, पण तिचा अहंकार तिला हार मानू देत नाही.
ती काय करते?
ती स्वतःला संपवण्याचा निर्णय घेते, पण तिच्या अटींवर. ती एका उंच कड्यावर जाते.
तीच जागा जिचं वर्णन ती लोकांना करत असे.
हो, पण तिथे अगदी शेवटच्या क्षणी रायन पोहोचतो.
त्यांच्यात शेवटचा सामना होतो.
एक वेगळ्या प्रकारचा. रायन तिला म्हणतो की तो तिला माफ करतो, त्याला द्वेष घेऊन जगायचं नाहीये.
आणि लॉरा?
ती फक्त हसते, म्हणते माफी तिच्यासाठी निरर्थक आहे आणि मग ती कड्यावरून उडी मारते.
रायन तिला वाचवतो.
तो प्रयत्न करतो पण अयशस्वी होतो. तिचा शेवट होतो. पण तो प्रायश्चित होता की आवाहन, हे कोडं तसंच राहतं.
काय शेवट आहे हा! मग पुढे काय होतं? हेल्पलाईनचं काय?
अर्थातच एंड ऑफ the लाईनच्या कार्यपद्धतीत मोठे बदल केले जातात, नियम कडक होतात.
आणि रायन?
रायन स्वतःला अशा पीडितांच्या हक्कांसाठी लढायला वाहून घेतो. तो शार्लटच्या स्मृतीस्थळाला भेट देतो, जणू काही तिला न्याय मिळाला हे सांगण्यासाठी.
म्हणजे आत्ता तरी सगळं शांत होतं.
तसं वाटतं खरं, पण लेखक आपल्याला तिथे सोडत नाही.
म्हणजे?
अजून काही आहे.
कथेचा शेवट एका अत्यंत अस्वस्थ करणाऱ्या नोटवर होतो. दुसऱ्या कुठल्या तरी शहरात वेगळ्या हेल्पलाईनवर एका नवीन स्वयंसेवकाला रात्री उशिरा फोन येतो.
ओके.
पलीकडचा आवाज अगदी लॉरासारखाच असतो, शांत, आश्वासक.
काय?
तो आवाज म्हणतो, "मी तुम्हाला मदत करण्यासाठी आहे, तुम्ही मला काहीही सांगू शकता." आणि मग तो आवाज हळूच हसतो.
म्हणजे लॉरा वाचली की हा दुसरा कोणी आहे? हेच तर कोडं आहे. ही संदिग्धता मुद्दाम ठेवली आहे. लॉरा मेली असेल, पण तिची विचारसरणी, तिची पद्धत जिवंत आहे का? ती पसरली आहे का?
हे खूपच भयानक आहे.
हो, हे आपल्याला विचार करायला लावतं की वाईट विचार किंवा धोकादायक विचारसरणी फक्त एका व्यक्तीपुरती नसते, ती पसरू शकते.
तर या सगळ्या सारांशामधून आपण काय शिकलो? सहानुभूतीचा मुखवटा किती धोकादायक असू शकतो.
मानसिक नियंत्रण मिळवण्यासाठी त्याचा कसा वापर होतो, दुःख आणि सूड माणसाला कुठे नेऊ शकतं.
आणि चांगुलपणाचा आभास किती फसवा असू शकतो.
अगदी. महत्वाचा मुद्दा हा आहे की मदतीच्या नावाखाली सुरक्षित वाटणाऱ्या व्यवस्थेतही धोका असू शकतो. लॉरासारख्या व्यक्ती व्यवस्थेतील त्रुटींचा कसा फायदा घेतात हे दिसतं.
त्याचबरोबर न्यायाच्या शोधात माणूस स्वतः कसा नैतिकतेच्या सीमा ओलांडू शकतो हे रायनच्या उदाहरणातून कळतं.
हो ना?
आणि मग शेवटी एक प्रश्न मनात राहतोच. आपल्या आजूबाजूला अगदी सुरक्षित वाटणाऱ्या जागांमध्ये मदतीच्या आवाजामागे असे किती अज्ञात धोके लपलेले असतील?
ज्यांची आपल्याला कल्पनाही नसेल. विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा नक्कीच.